देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मज हृदय सद्गुरु तेने तारिलो हा संसार पुरु, म्हणून विशेषात्यादुरु विवेकावरी. ओम नमो सद्गुरु निर्गुणा पार नाही तव गुणा, बैसोनि माझिया रसना हरिगुण वर्णवी. हरिगुण विशाल पावन वदवे तू कृपा करून, मी मूढमती दीन म्हणून किव भाकितसे. तुमचा प्रसाद झाल्या पूर्ण, हरिगुण वर्णीन मी जाण. एका वंदितसे चरण सद्गुरूंचे आदरे, तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतम साधु संन्यास योगम मुखेश वेदांत शास्त्रार्थ नीतिम नमो नारायण गिरीं ब्रह्मस्वरूपम समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगननीतपाणिं मंडणं मंडणानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामी. जयांचे केले स्मरण होय सकल विद्येचरण, तेचे बंधू श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कारोने आता कर जोडी तो कथे काळी आपण असावे जवळी. विठाला विठाला विठाला. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेणे. प्रस्तुत प्रसंगी सेवेसाठी घेतलेला अभंग खरोखर ज्यांना जगद्गुरु ही पदवी शोभते, साधू आणि संत दोन्ही विभूतीत परफेक्ट फिट होणारे एकमेव संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग सेवेसाठी घेतलेल्या अभंगामधून जगाचा जो अट्टहास आहे, काय प्रयत्न आहे जगाचे की मला सुख मिळावं, त्या सुखाचा पत्ता या अभंगामध्ये दिलेला आहे. विठाला विठाला विठाला. महाराज म्हणतात वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेणे. महाराज स्वतः स्वतःचा अनुभव सांगतात की संपूर्ण जगाचा जो अट्टहास आहे की मला सुख पाहिजे, दुःख कुणालाच नकोय जगात, कुणालाच नकोय. चौऱ्याऐंशी लक्ष जीव जीवजंतू आहेत, चौऱ्याऐंशी लक्ष ज्याला योनी म्हणतो आपण ते आहेत. सगळ्यांना सुख, प्रत्येक सुखाची धाव. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जे, मला दुःख पाहिजे असं कोणाला, सगळ्याला सुख पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात अरे बाबा तुम्हीच काय सुख पाहता, मी सुद्धा वयाचे एकवीस बावीस वर्षापर्यंत सुखाच्या शोधात होतो, व्यापार केला, धंदा केला, शेती केला, पण मला त्याच्यात रस वाटला नाही, आनंद वाटला नाही, स्वारस्य वाटलं नाही.
मग मला अनुभवानं जाणवलं की जगात सुख नाही असं नाही आहे, पण समाजाचं बघण्याची दिशा चुकली, मार्ग चुकला, त्याच्यामुळं योग्य अशा प्रकारचं सुख सापडत नाही. आणि म्हणून तुकाराम महाराजांना जनतेकडे बघून कळवळा आला आणि त्यांनी सांगितलं, अरे बाबा घाबरू नका, सुख आहे. कुठं आहे? वैष्णवा संगती. जगात कुठं सुख नाही, कुठेही जा तुम्ही सुखच नाही. मतलब की ये दुनिया यहाँ कौन किसी का होता है, अरे जिस पे ज्यादा भरोसा होता है वही तो ज्यादा धोखा देता है. आणि म्हणून सुख हे कुठेही नाही, सुख आहे. मग जगात सुख नाही का? आहे. ज्या अर्थी आहे म्हणतात मग लोक समाधानी दिसत नाही. मग तुकाराम महाराजांना कळवळा आला. संत येते, येतो हिताचा कळवळा केवळ संतांनाच. आणि त्यांनी सांगितलं वैष्णवाच्या संगतीत सुख आहे. पण इथं एक शब्द मस्त वापरला महाराजांनी, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. कोण जीव हा? हा महत्वाचा भाग आहे. अनुभव सांगितला तर वैष्णवा संगती सुख वाटे मला म्हणायला पाहिजे होतं, नाही, पण आपण जीव उत्तरार्धात बघू. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नाही. बाकीचं मला काही माहीत नाही. एक जाणकार होता, त्यांनी सांगितलं, बा महाराज वैष्णवाच्या संगती सुख आहे असं काय will power आहे? तुम्ही देवाचं नाव घेतलं नाही, कोणाचं घेतलं नाही, वैष्णवाच्या संगतीत सुख मिळतं असं तुमचं म्हणणं आहे. आणि काय होतं त्यांना? महाराजांनी सांगितलं त्या संगतीत गेलं की आनंद वाटतो, मन प्रसन्न होतं, मग गातो नाचतो, अगदी आनंदाना परमार्थ करतो, दुसऱ्यालाही आनंद देतो. महाराज तुमचं म्हणणं बरोबर, पण आम्हाला थोडं गावात मान आहे. कसं काय हो, काय तुम्ही? काय नाही, आम्ही स्वातंत्र्यानंतर जी पहिली ग्रामपंचायत निवडून आली ना तिच्यामध्ये सदस्य होतो, आमचं माजी नाव लागतं, माजी डायरेक्टर. आता त्याला चाळीस पन्नास वर्ष झाले, त्यामुळं आम्ही देवळात जाऊन टाळ वाजवलं तर लोक म्हणतील एवढा मोठा माणूस टाळ वाजवतो. महाराज म्हणतो, ए बाबा कोणत्या पदाचा आहेस आज तू, चपला बाहेर, मंदिरात भक्त म्हणून ये, लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परत. आणि एवढं सगळं असल्यानंतर महाराज निश्चितच आपलं भगवान सांभाळ करतो. तुका म्हणे आता आपुल्या सायासे आम्हा जगदिशा सांभाळावे. विठाला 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 विठाला. बघा जगात सगळ्यांचा अट्टाहास आहे की मला सुख मिळावं. आपले स्वतःचे प्रयत्न आहे, आईवडिलांचे प्रयत्न आहे, साधू संतांनी हाच मार्ग सांगितला. याच्यापेक्षा भगवंताने तो उपकारच केले आपल्यावर, आपण सुखी राहावं म्हणून. आपण दुःखी कधी होतो? आपल्या मनाच्या विरुद्ध काही घडलं तर दुःखी होतो, किंवा आवडीची वस्तू हरवली तर आपण दुःखी होतो. मग मला एक सांगा तुम्ही, आपण काय बरोबर आणलं जे आपलं हरवलं? बरं, काही जबाबदारी नाही दिली येताना एवढं घेऊन ये बरं का, जसा आला तसा, ती भाषा तुम्हाला माहिती आहे, जसा आला तसा. हा, इतकं इतकं सरळ भगवंतानी केलं ना की नको बाबा याला पाठवायचं ना, थोडी माझ्या आजा करीन आणि येईन वर पुन्हा, पण इथं आला आणि गुतला, इथं आल्यावर तो गुतला. हा महत्वाचा विषय.
भगवंताने आपल्याला तेच केलं ना, अगदी कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही दिलं. मोकळाही मोकळाही तर थोडा थांब, परमार्थ कर, तुला वाटेल ते करायचं कर, तुझं आयुष्य संपलं, निघून ये. म्हणून भगवंताने सुद्धा आपल्याला प्रयत्न केले की याला काही टेन्शन नसावं, पण आपण हाताने टेन्शन घेतो. हा महत्व. आपण सुखी आहे, अहो सुखी आहे. सुख म्हणजे काय? सुखी आहे आपण. आपलं दुःखाचा उगाच छोटं कारण आहे. दुसरा मजेत दिसला का आपल्याला कळ निघलीच. एक जणाचं पोट दुखायला लागलं, नेलं गावाच्या डॉक्टरकडं, डी एस एम एस, गोळी दिली, बरं नाही राहिलं, तालुक्याला दाखवलं, शेवटी मोठ्या डॉक्टरकडे नेलं. माणसं गेली बरोबर. मग ते डॉक्टरचं सगळ्या तपासण्या, सोनोग्राफी, आमकं धमकं, तर सगळ्या तपासण्या केल्या, रिपोर्ट नील. ते म्हणे अहो रिपोर्ट नील आहे, सगळं नील आहे. कारण विज्ञान किती पुढे गेलं तर परमार्थाच्या पुढं नाही. आता पोटात वायगोळा झाला तो कॅमेऱ्यात येईल, दुर्बिणीत येईल, पिनगिळी दुर्बिणीत येईल, रक्ताच्या गाठी झाल्या दुर्बिणीत येईल, पण मला तुमच्याविषयी मळमळ होती ती कॅमेऱ्यात कुठे येते? डॉक्टरने सांगितलं रिपोर्ट नेले, मग पोट दुखायचं बरं नाही म्हणे. किती दिवसापासून दुखतं? ते म्हणे पंधरा दिवस झाले. यांचा भाऊ आहे लहान, त्याला तीन मुलं आहे, त्यांना तिन्ही पोराला एकाच दिवशी बोलोरो गाड्या आणल्या, तेव्हापासून पोट दुखत. विठाला विठाला विठाला. म्हणजे आपण दुःखी आपल्या हातानं होतो, आपण सुखी आहे, सुखी आहे. नाहीतरी आपल्याला एक विचित्र सवय लागली, कोणालाही विचारा कसं काय <laughs> मजेत आहे, मजेत नाहीच आहे, मजेत नाहीच आहे. भांडा भांडा झाल्या, शेजारीशी बांधावरून डोकं फुटलं त्याचं, त्यांना परस्पर पोलीस केस केली. घरात बसला होता, मित्र आला, अरे काही भानगड केली का? म्हणे काय नाही. अरे पोलीस आले तुला पाहू राहिले. अरे बाप, मारा मारा सकाळच्या लागला पळायला, गावाच्या बाहेर गेला का आता पोलिसाला सापडू नये म्हणून पळायला लागला. तिकून त्याचा मेवना आला, जय अरे दाजी काय चाललंय? <laughs> मजेत आहे. आता मजेत आहे. आम्ही याला सुद्धा मजेत म्हणतो. ही मजा नाही, सुखाचा भास आहे, खरं सुख नाही. विठाला विठाला विठाला. एका ठिकाणी कीर्तन चालू होतं, एक व्यक्ती बसलेला होता. कीर्तनकार सांगत होते, बाबा प्रपंचामध्ये सुख पाहिजे असेल तर नवरा बायकोचा विचार पाहिजे. परमार्थातलं सुख वेगळं आहे, संसारातलं सुख वेगळं आहे. संसारातलं सुख सांगतो की बाबा तुला सुख पाहिजे असेल तर नवरा बायकोचा विचार पाहिजे. नवऱ्याने काही विशेष काम केलं, बायकोनं म्हणलं पाहिजे काय मरमर करता हो तुम्ही, ते आणखीन लढत होत. बायकोने चांगला एखाद्या वेळेस सुंदर स्वयंपाक केला, बायको तर दररोजच करते स्वयंपाक सुंदर, एखाद्या वेळेस तरी तिला मोठेपणा, काय सुंदर भाजी केली असं म्हटलं तिला बरं वाटते, दोन घसडे जास्त देते आणि निघताना म्हणती अहो घेता का जरा थोडी. शेवटी प्रेमानंच माणसं जवळ येतात. याने विचार केला, खरं चाळीस वर्ष लग्नाला झाले आपण कधीच वा नाही म्हणलो, आज काही असो.
वा म्हणायचं. घरी गेला, तिला उपवास होता बिचारीने, तिनं फराळाचं केलं, याला भाजी वाढली, एक घास झाला, दोन घास झाले, तिसरा घास होत नाही. हा म्हणतो काय काय चव आहे रे तुझ्या हाताला, काय सुंदर भाजी केली. किती आनंद वाटायला पाहिजे. प्रयत्न काय याचे? सुख मिळवण्याचे. बायकोच्या चेहऱ्यावर आनंद पाहायचा आणि सुख मिळवायचा, हा प्रयत्न त्याचा. झालं उलट. ती म्हणे का हो तुम्हाला तर लाज वाटते की नाही? ते म्हणे आता काय झालं, भाजी सुंदर झाली. अहो म्या केलं, त्याला कधीच नाही म्हटला, ही शेजारणीची गंगू मावशीची भाजी वाढली, तिला वा म्हणतो. विठाला विठाला. आता त्याला काय माहिती की ही भाजी कुणी केलेली आहे, पण पाठीमाग प्रयत्न काय होता त्याचा? सुख मिळवायचा. हातात काय आलं? दुःख आलं. कोणत्या अंगानं सुख आहे, पण आपण पाहतो विषयाच्या अंगानं, शब्दस्पर्श, रूप, रस आणि गंध. कोणत्याही अंगानं घ्या तुम्ही, आपल्या हातात झिरोच आहे. कारण हे संसार आहे, याच्यात सुख नाही असं नाही, पण आहे म्हणण्याच्या अगोदरच ते संपून जातं. इतकं किती आहे त्याचे कॅल्क्युलेशन दिलेलं संतांनी, प्रमाण दिले. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वताये बडे, दुःख पर्वताये बडे,
दुःख दुःख पर्वता एवढे, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता.
आ बस इतकं प्रमाण आहे त्याचं. मग आपल्याला सुख कधी मिळायचं? सुख नाही असं नाही, पण आपली जागा चुकते. आपण संसारात सुख पाहतो, संसारात सुख नाही नाही आहे ते किती आहे? जवसाचं दाणे एवढं. का सुख नाही? तर एखादी टपरी असावी चहाची, तिथं जाऊन म्हणावं दोन मीटर कपडा द्या, तिथं कसा कपडा मिळेल? कपडा मिळणार नाही असं नाही, पण ती जागा चुकली ना, अगदी त्याप्रमाणे. त्याचं कारण काय, का जिथं तुम्ही सुख शोधता ती जागा दुःखाने बांधलेली. दुःख बांधवडी आहे हा संसार,
दुःख बांधवडी आहे हा संसार, बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे,
दुःख बांधवडी सुखाचा विचार नाही.
सुखाचा विचार नाही, सुखाचा विचार नाही.